संदीप, पक्षाचा नेमका निर्णय काय झालेला आहे, त्याचे परिणाम कसे होऊ शकतात? अर्थात ओबीसी वर्गातून या निर्णयाचं स्वागत केलं जाऊ शकतं, स्वतः लक्ष्मण हाकेंनी सुद्धा स्वागत केलंय, मात्र इतर वर्ग, विशेषतः मराठा वर्ग, ज्यांना ओबीसी सर्टिफिकेट नव्यानं मिळाले त्यांना या निर्णयामुळे वाईट वाटू शकतो, तो वर्ग नाराज होऊ शकतो. संदीप.
नाही विक्रांत, वाईटच वाटणार नाही तर त्या सगळ्यांची कोंडी देखील होणार आहे, हे आता स्पष्ट झालेलं आहे असं म्हणता येईल.
हम्म
काल मुंबईमध्ये जी बैठक पार पडली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कोर कमिटीची, त्या बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे आणि शरद पवारांच्या या निर्णयामुळे अनेक राजकीय पक्ष असतील, नेते असतील यांना शह द्यायचा देखील पवारांनी प्रयत्न केला असं म्हणता येईल. कारण मूळ ओबीसी उमेदवारालाच राष्ट्रवादी काँग्रेसकडनं उमेदवारी दिली जाणार आहे. आपल्याला माहित आहे आजपासून नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणूक प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिका निवडणुकांच्या घोषणा अजून बाकी आहेत. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस हा न हा निर्णय घेऊन इतर राजकीय पक्षांना संभ्रमात टाकलेला आहे असं म्हणता येईल. कारण शरद पवार यांनी खरं तर जातीय एक समीकरण पाळण्याचा प्रयत्न केला या निर्णयातून असं दिसून येतंय. मराठा विरुद्ध ओबीसी किंवा मराठा विरुद्ध कुणबी हा जो संघर्ष आहे हा पेटू नये किंवा हा संघर्ष उफाळू नये यासाठीच हा निर्णय शरद पवार यांनी घेतलेला आहे की ओबीसी जागेचं जर आरक्षण असेल तर त्या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र घेतलेल्या मराठा उमेदवाराला राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवारी देणार नाही. आणि लक्ष्मण हाकेंनी जसं स्वागत केलं आहे, त्यांनी काही प्रश्न देखील उपस्थित केलेले आहेत. काल तर त्यांनी पुढारी न्यूजशी बोलताना थेट इतर राजकीय पक्षांनी जर अशा पद्धतीनं उमेदवार दिले तर त्यांच्यावर बहिष्कार घालू असा देखील थेट इशारा दिलेला होता लक्ष्मण हाके यांनी.
हो
आता या सगळ्या संदर्भात इतर राजकीय पक्षांची भूमिका अजूनही काही स्पष्ट झाली नाही. निवडणूक प्रक्रियेला आजपासून प्रत्यक्ष सुरुवात झालेली आहे. मात्र आता कोंडी यांची होणार आहे विक्रांत, की ज्यांनी ज्यांनी कुणबी सर्टिफिकेट काढलेले आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आणि जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये आहेत त्या सगळ्यांची मात्र मात्र आता अडचण होणार आहे.
हम्म
ओपन जागा असेल तर त्याच ठिकाणी त्यांना निवडणूक लढवता येणार आहे. मात्र पवारांनी एक असंही स्पष्ट केलं आहे, जर एखाद्या ठिकाणी मूळ ओबीसी उमेदवार मिळाला नाही तर मात्र तिथं कुणबी प्रमाणपत्र घेतलेला मराठा समाजातला उमेदवार निवडणूक लढवू शकतो अशी देखील मुभा त्यांनी दिलेली आहे.
हम्म
मात्र अनेकांची कोंडी करण्याचा हा प्रयत्न पवारांचा यातून दिसून येतोय.
आत्ताच्या या निवडणुकांमधला आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी बातमी हीच असेल. आपले प्रतिनिधी सचिन जिरे संभाजीनगरहून आपल्यासोबत आहेत. मी सचिन यांच्याकडे जातो. सचिन, जिथून खरं तर या मागणीनं जोर धरला, राज्यभरात ही मागणी पोहोचली की मराठा समाजाला ओबीसी मधून कुणबी प्रमाणपत्र मिळावं, ओबीसी मध्ये समावेश व्हावा, त्या मराठवाड्याचे तुम्ही ब्युरो चीफ आहात. मराठवाड्यामध्ये यानंतर काय वातावरण आहे हा निर्णय शरद पवारांनी घेतल्यानंतर, विशेषतः मराठा आंदोलकांमध्ये, मराठा समाजामध्ये?
नक्कीच हा जो निर्णय आहे शरद पवार यांचा, हा राजकीय दृष्ट्या जे ज्यांनी आता नव्याने कुणबी सर्टिफिकेट काढलेले आहे त्यांचा हिरमोड करणारा ठरेल त्यांच्या पक्षापुरतं. मात्र जर या विषयावर विषयावरती आपण बोलायचं ठरवलं तर मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात आनंद साजरा केला गेला होता की मराठा मराठवाड्यातले जे मराठे आहेत ते ओबीसी मध्ये दाखल झालेले आहेत, आंदोलनाला यश आलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीची भूमिका भूमिका घेतल्यानंतर जे जे काही राजकीय इच्छा ज्यांची होती त्यांच्यामध्ये हिरमोड पाहायला मिळतोय, एक नाराजीचा सूर या ठिकाणी पाहायला मिळतो. दुसरीकडे जर मराठा आरक्षणासाठी जे गेली अनेक वर्ष जे लढत आहेत, याचे न्यायालयामध्ये लढत आहेत, अशी विनोद पाटील यांनी देखील एक भूमिका स्पष्ट केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही गेली अनेक वर्ष लढतोय, मात्र मराठा समाजाची जी भूमिका आहे ती राजकारणासाठी नसून ती नोकरी आणि शिक्षणासाठी आहे. शरद पवार यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो योग्य आहे. आमच्या आतापर्यंत आरक्षणासाठी शंभर पेक्षा अधिक बळी गेलेले आहे, मात्र आम्ही राजकीय आरक्षण साठी आमचा हा लढा नसून आमचा लढा हा गोरगरीब मराठ्यांसाठी आणि जे मराठे शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी धडपडत आहेत त्यांच्यासाठी फायद्यासाठी हा आमचा आरक्षणाचा लढा असल्याचं स्पष्ट या ठिकाणी विनोद पाटील यांनी केलेलं आहे. तर मराठवाड्यामध्ये जे नव्याने कुणबी ज्यांनी सर्टिफिकेट काढलेले आहे असे मोठ्या प्रमाणात आहेत आणि सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे, अशा पार्श्वभूमीवर जे शरद पवारांचे राष्ट्रवादीकडून इच्छुक होते त्यांचा मात्र या ठिकाणी हिरमोड झाल्याचं चित्र आहे. मात्र इतर पक्ष काय भूमिका घेतं त्या तेही पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. विक्रांत,
बरं सचिन, या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळावं या मागणीच्या आंदोलनाचं ज्यांनी नेतृत्व केलं त्या मनोज जरांगे पाटलांकडून काही प्रतिक्रिया आली आहे का, किंवा तुमचं काही बोलणं झालंय का, तिकडून काही प्रतिक्रिया येते का समोर?
सध्या तरी मनोज जरांगे पाटील यांची अजून प्रतिक्रिया आलेली नाही, मात्र थोड्या वेळात ते बोलतील अशी शक्यता आहे. त्यांची प्रतिक्रिया येईलच, कारण की या सर्व मराठा समाजाला कुणबीमध्ये टाकण्याचा ज्यांनी विडा उचललेला आहे ते स्वतः सांगतात की जोपर्यंत माझ्या रक्तात श्वास आहे मी तोपर्यंत मी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण घेऊन देईल आणि ते या विषयावरती नक्कीच बोलतील अशी शक्यता त्यांचे निकटवर्तीयांनी व्यक्त केली आहे. थोड्या वेळात ते काय भूमिका मांडतात हे पाहणं देखील महत्त्वाचं राहील. विक्रांत.
बरं, पुन्हा एकदा संदीप यांच्याकडे येतो. सचिन, तुम्ही जोडलेलेच राहा. संदीप, प्रश्न असा आहे की काही वेळापूर्वी आपण जसं म्हणालो की या निवडणुकीतला आत्तापर्यंतचा सर्वात मोठी बातमी आत्तापर्यंतची ही असू शकते बहुधा, पण आत्ताच्या निवडणुकीपुरता याचा परिणाम होणार नाही, संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणावर या निर्णयाचा परिणाम होऊ शकतो. काय परिणाम होऊ शकतो? शरद पवारांनी मास्टर स्ट्रोक खेळलाय असं म्हणायचं का?